हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya volgsमध्ये. तर बघा, सकाळ सकाळ मस्त असं झोप झाली, आंघोळ झाली आणि एवढी भूक लागली. 11 वाजले तरी आमचं स्वयंपाक नाही, एवढी भूक लागायला लागली. माझी बहीण भूक लागली ना, आम्ही खाली आम्हाला एवढी भूक लागली, चुलीवर काही स्वयंपाक होईना. असं असतं गावाला आलं की स्वयंपाक काय होईना. एक तास भाजी केली बघा, एक तास लागला मला भाजी करायला आणि एवढा उशीर झाला. आता लय भूक लागली. असं मस्त बघा पुण्यावरूनच फॅन आणलाय आणि हवा घेत बसले. आई करते स्वयंपाक, म्हणजे मी भाजी केली, आई करणार आहे चपात्या. आणि भूक लागली मला खूप म्हणजे खूप. तर चला बघूया आई शिजली का भाजी आणि मी काय भाजी केली ते पण दाखवते. चला, जेवाय झाले का पोटात कावळे आरडायला लागलेत. भाजी शिजली काय?
नाही देते तिकडं. एवढं कोमल उठायला.
पीठ एवढंच मळेस.
आता खाता का नाही मग तुम्हाला खायचे का?
मला भूक लागली. रात्रीची भाजी, रात्रीची भाजी का कुठे आहे?
तू खा की.
हे बघा, मी अशी शेवग्याची भाजी बनवली आहे. बघ छान झाली. असं वाटण केल्यावर छान होतं.
मला वाटलं खाता का नाही मग ते बाय नाही.
इकडे आई स्वयंपाक करते.
चपात्या
कुठं आहे भाजी रात्रीची?
मग खात्या प्लेट खायला.
भाजी भेंडी खाल्लाय का कोण?
ते मसाल्याचं.
आ मी हेच खाणार आहे, नंतर दुपारी भाजी खाणार आहे. किती चपाती मग मी हे खाऊ?
खा की. खा ते दोन. ते कुठे गेला चिकू?
बघा इकडं मस्त मस्त अशी भाजी, इकडं मस्त असा फॅन लावलाय, फॅन खाली मस्त असं जेवायचं, असे पाय लांब करायचे आणि जेवायचं. काय सांगू तुम्हाला, असं मला भाज्या आवडतात हिरव्या. पण माझं काल सोमवार होता ना, म्हणून मी रात्री पोटभर जेवलेच नाही. म्हणजे चुलत माझ्या मामीच्या घरी जेवले, मामीच्या पेचअप झाले आता थोडं आमचं. <laughs> हे बघा असं मस्त भाजी झाली. अंगो एकच मन नंबर आहे. गावच्या जेवणाला खरंच खूप चव असते बरं का. पुण्यात किती पण मसाले टाका, एवढी टेस्ट नाही होत. तर हे बघा असं मस्त जेवण करते. माझी मुलगी अजून नाही उठली. तर बघा माझ्या पप्पांनी आता एवढे सारे आंबे आणलेत. आता झालं सीझन संपाय आले, तर चला आंबे खाऊया. बाप बाप असतो, काही कमी नाही करत आम्हाला गावाला पण आल्यावर.
कोण म्हणलं?
<laughs> व्हिडिओ काढते मी. आणि इकडं आलोय तर आता मस्त असं आंबे खायचं. झाली का भाकर? असं मस्त पिळायचं, घरातच धुवायचं, बाहेर जायचा कंटाळा येतो. हा झाली का भाकर? हा आले. पप्पाला जेवायला द्यायचे मला सगळे लाडाने धुरा म्हणतात, धुरा. चला मी पप्पाला
धुरा धुरा.
काय गडम ना ते आठवडा.
नाही. मस्त आहे. पेप्सा खायचं काम चालू आहे.
पडलं.
ते काय लावून घेतलं एवढं लय पांढरं? कुठे गेलती कपड्याला?
काय माहिती काय लावलंस बा?
असं घर ठेवा घर.
खायचं झोपायचं, खायचं झोपायचं, हेच काम चालू आहे बघा. माझी आई बाहेर कपडे धुती, भांडे घासते आणि माझी बहीण आणि मी झोपायचं काम करतो. तर मग आमच्याकडं आश्रमला स्पेशल स्पेशल चिवडा भेटतो, एवढा टेस्टी तुम्हाला काय सांगू. कोण कोण आहे आश्रमवरचा? आमच्या इकडं खूप फेमस आहे चिवडा बघा आणलाय. आणि इकडं मस्त असं एन्जॉय करायचं काम चालू आहे चिवडा खात खात. खूप भारी असतो, काय माहिती काय टाकतात, पण खूप फेमस आहे बरं का आमच्या इथं. खूप सारा इकडं आहे. हे बघा, हे बघा, कसलं भारी लागतो ना, एकच नंबर. तुला खा ना चिवडा. काय झालं तुला मग? तोंड का असं केलंय? आ हे बघा, बहीण माझी झोपली आणि तिचा मुलगा बसलाय <laughs> तोंड बारीक करून. काय माहिती काय झालंय. आई आहे का बाहेर? आई आहे का? आई गेली वाटतं कपडे घेऊन बाहेर कुठं. सरपण आणाय गेली असन जळण. तर चला, आज असाच छोटूसा ब्लॉग बनवणार आहे. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय, आणि मी झोपतो चिवडा खात खात.